गर्भवतीचा मृत्यू ही असंवेदनशील घटना, मुख्यमंत्र्यांकडून मंगेशकर रुग्णालयातील घटनेचा निषेध. गरिबांना कमीत कमी पैशांमध्ये उपचार मिळायला हवेत, आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केली अपेक्षा. मंगेशकर रुग्णालयाबाहेर लहुजी शक्ती संघटना आक्रमक, रुग्णालयाच्या टेरेसवर चढून अर्धनग्न आंदोलन. अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणात मुख्य आरोपी अक्षय कुरुंदकर दोषी, तर राजू पाटील यांची निर्दोष मुक्तता, तब्बल 9 वर्षांनी हत्येचा निकाल. मनसेचं मराठी भाषेसाठीचं आंदोलन आता थांबवा, राज ठाकरेंचे मनसैनिकांना आदेश. मनसे तुम्हाला मारहाण करून अपमानित करतायत, आम्ही तुम्हाला प्रेमानं मराठी भाषा शिकवू, मराठी भाषा आणि परप्रांतीय वादावर ठाकरे गटाचा नवा पवित्रा. गर्भवतीच्या मृत्यूनंतर दीनानाथ रुग्णालयाला आली जाग, इमर्जन्सीच्या वेळी रुग्णाकडून डिपॉझिट न घेण्याचा घेतला निर्णय, पत्रकाद्वारे दिली माहिती. शिंदेंच्या कोल्हापूर दौऱ्याला शेतकऱ्यांचा विरोध, शक्तीपीठ महामार्गाला कडाडून विरोध करणारे कार्यकर्ते झाले आक्रमक, कार्यकर्ते काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत.